नमस्कार मंडळी, तर आज आपण ना टोमॅटो किसून, हो हो बरोबर ऐकलं तुम्ही, टोमॅटो किसूनच मस्त असा पोटभरीचा पौष्टिक पदार्थ बनवतोय. चवीला एवढा जबरदस्त की पोट भरेल पण मन म्हणेल आणखीन खा. बनवायला अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे तीन लाल बुंद टोमॅटो घेतलेले आहेत, हे बघा. त्यानंतर हे टोमॅटो मी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. आपण आता हे टोमॅटो किसून घेऊया. आता हे टोमॅटो तुम्ही किसण्याऐवजी मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण किसल्यामुळे काय होतं ना, त्यामध्ये जे मोठे कण राहतात ते दाताखाली आल्यावर छान लागतात, म्हणून आपल्याला हे टोमॅटो किसून घ्यायचे आहेत. आपण आता हे टोमॅटो किसून घेऊया. तर इथे मी तीनही टोमॅटो छान असे किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, त्याचबरोबर पाव चमचा ओवा यामध्ये घालूया, अर्धा चमचा तीळ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालतीये. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण ना पातळ झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा एक वाटी गव्हाचं पीठ घालतीये. त्यानंतर हे छान असं मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळत असताना यामध्ये मी एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाहीये. टोमॅटोला जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं याला छान असं मुरू द्यायचं आहे.
पीठ आपलं चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी ताजं फ्रेश दही घेतलेलं आहे. आता दही आपल्याला खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. पाव चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय, पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा धनेपूड यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला दह्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले दह्यामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे मसाल्याचं दही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी वीस ते पंचवीस कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेत. आपण आता हे मिक्सरमधून जाडसर असं फिरून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या मी काढून घेते. आता ही मिरची फिरवल्यानंतर काळी पडू नये यासाठी यामध्ये मी लगेचच चवीपुरतं मीठही घालून घेते. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिरची आपल्याला मिक्सरवरती दरदरीत अशी फिरवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली मिरची देखील छान अशी दरदरीत फिरवून झालेली आहे. हे बघा, आता ही देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर तेल घालतेय. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. आता ही फोडणी आपण चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली ही फोडणी चांगली मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवलेली मिरची घालायची आहे. मिरची आपली फोडणीमध्ये घालून झाली की ही मिरची आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. इथे आपली मिरची चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला मसाल्याचं दही घालायचं आहे. आता हे दही घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला दही फुटणार नाही. यामध्ये घालूया. त्यानंतर हे घातलेलं दही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दही आपल्याला चांगलं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही चटणी दोन मिनिटं चांगली शिजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही चटणी आपल्याला एकदा चांगली हलवून घ्यायची आहे. तर इथे आपली चटपटीत अशी दही मिरचीची चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया.
इकडे दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर तुम्ही बघू शकता आपले पीठ छान असं मुरलेलं आहे. आता यावर आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घालायचंय आणि याला मळून घ्यायचंय. तर इथं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर आज आपण टोमॅटोचा पराठा बनवतोय. आता या पिठापासून तुम्ही पुऱ्या देखील बनवू शकता, पण आज आपण ना याचा पराठा बनवतोय. आता यामधला एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तयार केलेला गोळा मी पोलपाटावर ठेवून घेतलेला आहे. आता यावर ना मी थोडंसं सुक्कं पीठ घालतीये. त्यानंतर याला आपण लाटून घेऊया. पराठा आपला थोडा लाटून झाला की यावर आपण तेल लावून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. आपण चपातीला करतो ना अगदी त्या पद्धतीने याची आपल्याला घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एक घडी करून घेऊया. त्यानंतर पुन्हा यावर आपल्याला तेल लावायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला सुक्कं पीठ घालून छान असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पराठा लाटून झालेला आहे. मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा अगदी चपातीप्रमाणे लाटून घेतलेला आहे. आपण आता याला भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यावर आपण थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर हा पराठा यामध्ये घालायचा आहे. पराठा आपल्या एका बाजूने चांगला भाजून झाला की आपण याला पलटी करून घेऊया. त्यानंतर यावर मी थोडंसं तूप लावून घेते. तर तुम्ही तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. त्यानंतर हा पराठा आपल्याला आलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता या बाजूने देखील आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पराठा आलटी पलटी करत दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळे पराठे लाटून घेते.
तर इथे आपले टोमॅटोचे पराठे आणि चटपटीत दही मिरची बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.